आज आपल्या Vikas Nale YouTube चॅनलवरती जे दाखवले जाते हे एक चित्र आहे, ड्रॉइंग आहे, केच आहे आणि हे केच काढलेलं आहे. कोणी काढले, काय कशा पद्धतीने काढले हे देखील दाखवले जाणार आहे. आपण या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
त्या मूर्त्या कितीपर्यंत जाते?
काय टाकणार?
अतिशय सुंदर असं हे चित्र आपण पाहतोय, दाखवले जाते आपल्या चॅनेलवरती. तुम्ही पाहताय Vikas Nale YouTube channel. अतिशय सुंदर.
काय लिहितात? दुकान कुठं आहे?
अंगी कला असणे हे महत्त्वाचे आहे. अतिशय सुंदर असा हा छत्रपती संभाजी महाराज यांचा स्केच आपण पाहतोय. तर या ठिकाणी कशा पद्धतीने हे ड्रॉइंग काढलेलं आहे, स्केच काढलेलं आहे हे दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी कलाकार काय करतात आत्ता ते देखील मी दाखवतोय आणि शेवटपर्यंत पहा कसं वाटतोय. या ठिकाणी हेच ते कलाकार आहेत, आर्टिस्ट अशा पद्धतीने कला सादर करीत असतात.
हॅलो, तुम्ही कधी सुटणार आहे?
उन्हामुळे पाणी भरते आतमध्ये.
सर्वप्रथम नमस्ते.
नमस्कार.
तर आपलं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव आहे विवेक जगताप.
विवेक जगताप.
मी विवेक जगताप. हां.
आत्ता ही जी सर्व ड्रॉइंग्स आहेत, स्केच आहेत, ते आपण स्वतः बनवलेले आहेत?
हां, सांगायचं हे प्रदर्शन आमच्या सातारा कला महाविद्यालय यांचे भरवलेले आहे. तर यामध्ये येथील संपूर्ण स्केच हे आमच्या स्टुडंटचे असल्यामुळे हे आम्ही भरवलेलं आहे.
तर या ठिकाणी आत्ता तुम्ही कोणतं केच काढताय?
आत्ता सांगायचं म्हटलं तर आत्ता मी हत्तीचं स्केच काढतो आहे छोटा.
हे केच काढताय हे कशातून? मोबाईलमध्ये आहे, पण हे कुठून भेटलं तुम्हाला हे?
हे ऑदर्स म्हणजे कॉपी पे असते, कॉपी वर्क असते कुठेतरी, तर त्यातून रेफरन्स घेऊन काढलेला आहे.
किती वेळ लागतो एक केच काढण्यासाठी?
साधारण तास 2 तास लागतात.
आत्तापर्यंत किती केच कंप्लीट झालेत काढून?
सांगायचं म्हटलं तर आत्तापर्यंत 20-25च्या आसपास तरी स्केच झालेले असतात.
किती दिवसामध्ये ही 25 केच कंप्लीट होते?
एक स्केच काढायचं म्हटलं तर त्याला 2 दिवस तरी लागतात, पोर्ट्रेट अदर्स काढायचे म्हटलं तर.
अतिशय सुंदर असं केच आपण या ठिकाणी पाहिलं. अजून देखील त्यांचं या ठिकाणी वर्कआउट चालूच आहे. ही केच काढण्यासाठी पेन्सिल कोणती आहे?
सध्या मी आता चारकोलची पेन्सिल यूज करत आहे.
कोणती?
चारकोल.
चारकोल.
हां.
दुसरी कोणती?
दुसरी ग्रॅफाईट पेन्सिलमध्ये पण येते, पण ते कमिशन वर्कसाठी यूज केले जाते शक्यतो.
या ठिकाणी पाहिलं बघा, अशा प्रकारे स्टॉल छोटा आहे पण गर्दी खूप होती मोठी.